बाबा आले, बाबा आले.
बाबा दिनू, माझा चष्मा बघितलास काय रे?
काय बाबा चाललंय तुमचं नेहमी नेहमी हे? प्रत्येक वेळी तुमची ही नेहमीची कटकट असते.
म्हणजे
दिनू हे बघ, दिनू ते बघ, काय चाललंय काय तुमचं? अगे वर्षा, अगे इकडे बाहेर ये जरा.
काय हो? आले, बोला.
अगं बाबांचा चष्मा कुठे पाहिलास काय?
अहो काय नुसती किटकिट लावले हो, दिवसभर घराचं काम करायचं का ह्या म्हाताऱ्याचं बघायचं, नुसती किटकिट चालले नुसती.
हो बाबा, हा चष्मा दिसतो का तुम्हाला समोर? चष्मा येतोच आहे, हा काय चष्मा?
अरे बाबा चष्मा तुला विचारलंय मी, एवढं कशाला गरम होतोयस?
मग दर दिवशी तुमची नाटकं ती, प्रत्येक वेळी तुम्ही हे दिनू हे आण, दिनू ते आण, काय चाललंय काय?
अहो तुम्हाला आयतं खायला भेटतंय ना, मग ते खावा आणि गप्प राहा ना.
म्हणजे अगं तुला मीच आणले इथे.
मम्मी, पण मम्मी एवढे दिवस बघतोय मी, जास्त नुसतं किटकिट करत असतेस.
बंटी, तू तुझ्या आईला उलटे बोलतोस.
मी आता लहान नाही.
बंटी तू शांत बस, प्रत्येक वेळी तू पण मध्ये मध्ये बोलतोस तू.
ते म्हातारे झाले, त्यांना सांभाळ सांभाळून घ्यायचं तुमचं काम आहे.
ते आम्ही बघू, तू मध्ये मध्ये बोलू नका मोठ्या माणसांमध्ये.
बघा तुमचेच लाड ना हे.
तू आतमध्ये जा.
जाते.
बंटी, बरं मी काय म्हणतो, मला जरा ऑफिसला जायला उशीर होतोय, मी
मला पण कॉलेजला जायचंय.
मी पण जातो. हो बाबा, हे बघा तुम्ही आतल्या रूम मध्ये पडून राहा, नाही तर जा इकडे फिरायला वरती फाट्यावर.
होय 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 जातो जातो.
चला आतमध्ये.
राम राम मंडळी, राम राम. मग आता कसा आवाज आला? कालपासून आवाज देतो, कोण आवाजच देत नव्हता. तर माझं नाव सुबान्या, सुबान्या माझं नाव. आणि मी आलोय एक माझा लहानपणीचा मित्र रामभाऊ, त्याला भेटायला आलोय. ओळखलं ना? हो तुम्ही ओळखता काय साऊंडवाले? ओळखता ना? घर तर बरोबर आहे, पत्ता पण बरोबर आहे. आवाज देतो, रामभाऊ, अरे रामभाऊ.
कोण रे बाबा तू?
अरे रामभाऊ, मी सुभान आहे. मला नाही ओळखलं?
सुभानिया?
अरे हो.
अरे बरेच दिवसांनी भेटलास बाबा.
अरे खास तुझ्यासाठी भेटायला आलो मी.
काय म्हणतोस काय?
अरे तुझी खूप आठवण येत होती म्हणून भेटून येऊया बोललो.
मग तुझं कसं काय चाललंय?
अरे माझं एकदम व्यवस्थित, सगळं व्यवस्थित चाललंय. तुझं कसं चाललंय?
अरे माझं काय सांगू तुला, लेक असून सून असून काय फायदा आहे माझा?
का रे, काय झालं?
अरे काय घासभर नाही, पाणी नाही, अन्न नाही, काय नाही.
अरे ते तसंच असतं. म्हातारा झाला ना की आपल्याला कोण बघत नाही, आपला पोरगा पण नाही बघत ना सून बघत. अरे आजकालच्या या शिक्षणाच्या दुनियेत ते असंच चाललेलं असतं. पण पोरगा काय करतो तुझा?
अरे पोरगा हाय ऑफिसला कामाला, पण काय फायदा त्याचा?
अरे म्हणून अरे म्हणूनच तसं. पण बायकोला काय बोलत नाही तो सुनेला तुझ्या?
अरे बायकोचा बैल आहे तो.
अरे बायकोचा बैल व्हायला नाही तर काय, तो जर बायकोला ओरडला तर उद्या जेवण भेटेल कुठून त्याला? जेवणाचा वांदे होतील त्याच्यात.
आणि सून पण काय आहे, तोंडान काय आहे?
लय फटकल आहे, फटकल आहे.
मग पटकल म्हणजे मी कसं जगतोय तर मला माहिती आहे.
अरे मग तूच आहेस म्हणून सांभाळून घेतलाच वाटतंय. अरे तुझी म्हातारी गेली म्हणतो मी, असं ऐकलं.
अरे काय माहिती आहे, जिथं बायको गेली ना तिथं अक्कल केली.
बरोबर बरोबर. तुझी म्हातारी गेली ना तिथंच तू संपलास. अरे म्हातारी नसेल ना तर डोक्यावरचा आधारच जातो बघ. अरे म्हातारी असेल तर वेळ अन्न भेटतो, सगळं काय भेटतो. पण ह्या सुना आजकालच्या ना काय लक्षात देत नाही बघ. आता पोरं पण शिकलेली, पोरं पण बायकांच्या पाठी पाठी वा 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 करतात.
अरे काय बा, काय सांगू तुला.
मग कसं बाकी?
I I I I माझं पेटकाला रे पायाला.
अरे बस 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 तू बस बस. चल मग येतो मी. बरेच दिवसांनी आपली भेट झाली आणि परत येईनच भेटायला मी. मला आता उशीर होतोय. आज तुझ्या मुलाला मी नंतर येईनच भेटायला. आणि तुझ्या मुलांना पण धडा शिकवतो आणि तुझ्या शिन- सुनेला पण धडा शिकवतो.
ठीक आहे. ठीक आहे ठीक आहे बा, जा चौकात जा, चौकात जा.
चल येतो. ठीक आहे, तुला खर्चाला पैसे ठेव.
का? अरे नको ठेव,
अरे घे घे, सून पण देत नाही, पोरगा पण देत नाही, ठेव होतील तुला.
जा बा जा, चौकात जा.
चल चल.
हा?
काय दिली नाही तर द्या. काय हो, काय दिली नाही तर द्या इकडे. पैसे मागून आणता ना त्यांच्याकडे, भावांक पैसे मागून हा एक कर करून.
काय करणार, आज माझा एक मुंबईवरून मित्र येणार आहे, तुझी वाट बघतोय. आज मला दहा वाजताचा टायमिंग दिला होता पण अजून काय आला नाही. अगं ए वर्षा, वर्षा, अगं इकडे जरा.
काय हो? आले आले. काय हो?
अगं तुला काय माहित आहे काय?
तुम्ही सांगितलं कसं माहित असणार?
अगं वर्षा, आज माझा एक मुंबईवरून मित्र येणार आहे.
एकटेच येत आहेत?
नाही तर सांगायला घेऊन येईल.
अजून बोला दहा एक जणांना.
अगं मुंबईवरून एवढा आपल्या घरात येणार आहे, पण त्याची आपल्याला काय विचारपूस केली पाहिजे, त्याचं जेवण वगैरे करायला पाहिजे आज.
हो हो, मी तेवढ्यासाठी ना मुर्गीन म्हणून आणली बा इथं. राब राब राबायचं, भांडी घासायची, तेवढीच माझी कामं.
अगं तू भांडी घासत होता काय, मी घासू भांडी?
मग घासलीत काय होतंय? थोडीफार बायकोला मदत केली तर काय काय होतं एवढा वेळ?
हो हो, आधी एक तर लोक बोलताय, म्हातारा पण बोलतोय बायकोला बैल झालाय बैल झालाय, तरी पण तू आणखी ना मला त्या भांडी घासायला.
अहो दिवसभर मी राब राब राबतेच ना, मग त्याची काही किंमत आहे काय तुम्हाला?
अगं पण मी देतो ना किंमत, म्हातारा नसू देते ते, पण मी
तर आता लाडीगोडी लावाल तर काय?
बघू चल, मग मित्राची वाट बघतो, तू जा. अं, मित्र माझा येणार आहे. तू
बरं काय काय बनवू?
आता काय काय बनवणार आज? काय सोमवार लागला आज काजू भाजी चालेल.
पंचपक्वान बनवते हा तुमच्या मित्राला.
हा तर जा तू, जरा मित्राची वाट बघतो मी.
काय करणार, या पुरा गरमीचा कंटाळा आलाय. हा, ह्या गरमी किती वाढले. पण हो, काय करणार, माझा मित्र वाट बघून कंटाळला असेल. बघतो कुठे आहे तो, कुठे दिसत तर नाही स्टेशनला.
अरे संजू, अरे काय किती किती वेळ लावला?
अरे मित्रा, सॉरी हा यार. अरे काय करणार यार, किती गाड्या, अरे गाड्या लेट किती माहिती आहेत ना आजकाल.
काय सॉरी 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 बोलतो.
आता मे महिन्याची सुट्टी पडली पोरांना, मग गाड्याला गर्दी किती, काय किती, त्याच्यात बायको, पोरगी, पोरगा.
मग सुट्टी पडली पोरांना, मग कधी आलास गावाला? गावाला गावाला कधी आलास?
अरे आत्ताच गाडी पकडून आलो.
अरे मला तर दहाचा टायमिंग दिला तर वाजले किती आता मला बघ.
अरे बाबा, गाडी लेट झाली त्याला मी काय करणार?
म्हणजे प्रवास तरी व्यवस्थित झाला काय?
अहो प्रवास व्यवस्थित झाला, कुठं नुसतं बायकोला फक्त बसायला भेटलं, मी नुसता उभ्या आलो.
म्हणजे तू मध्ये गॅलरीत उभा राहून आला
मग गॅलरीत उभा राहून आलो, त्याच्यात पोरगा अंगावर.
वर्गा पण, आणि वहिनी कुठे होते मग?
मग काय करणार, बसलेल्या होत्या, तिला थोडी अंगावर घेऊ कशी घेणार?
बरं बरं,
एक तर ती बायको आधी माझी तब्येती, मग त्याच्यात तुझ्या अंगावर घेणार मी.
तब्येत आहे.
बाकी काय बोलतो, कसं काय चाललंय?
अरे मी मी काय तुझ्यावर बोलत बसलोय? तुला चहा नाही विचारले, काय पाणी नाही विचारलं.
हा अरे असू दे, ठेवशी रे.
ए वर्षा, ए वर्षा, ए, काय करतेस काय तू? इकडे बाहेर ये.
अगं बाई भाऊ, तुम्ही आला?
हो हो भावा,
कधी आला?
आत्ताच आलो.
अगं भाऊ तिकडे असेल, नवरा इकडे आहे पण.
बरे आहात ना? अहो भाऊंची चौकशी करायला नको काय? मग कशी नातू होतात, माझा मित्र येतोय, माझा मित्र येतोय.
बरं आता मित्र आलाय ना माझा, चहा वगैरे ठेव त्याला जरा.
हो हो ठेवते ठेवते. हा
बाकी वहिनीकडे काय रे बोलायला बिलायला?
वहिनी कड काय तुला काय माहिती, खाली मान घालून राहिला का टायमाला.
काय बोलतोस काय? हो हो, पहिले पहिले हे लावून ठेवलेलं, हो पहिले आहेत.
पहिले कसं तर प्रेमात झाले ना रे.
हो ते तर आहे रे, काय बोलून फायदा नाही.
हा मग काय म्हणणार.
हो ते तर आहेच रे. बाकी काय?
बरं हे तू आता आलाच नाही एवढा, चार दिवस राहा म्हणतोय मी म्हणतोय.
हा अरे काय कामाचे दिवस बघत नाहीस ना, काय चालले आता एंडिंग येत वय वय चालले.
अरे संध्याकाळी बुवा अरे आपण बसू जरा पाहिजे पाहिजे
हो ते तर आहे रे, ते आपण जुना मित्र ते ते घेतो. आज रविवारच आहे ना, तसा सोमवार लागला हा पण आपण घेऊ चालून.
संध्याकाळी जरा बसू जरा हवेवर.
हा चालेल ठीक आहे. बाकी काय?
ए वर्षा, अगं चहा झाली का नाही अजून?
हो आणते हो. या भाऊ बसा,
हो हो
चहा घ्या.
चहा चहा वहिनीच्या हाताची चहा घ्या.
त्याला साखरेचा कमी लागतो चहा.
हो
हो बरोबर केलंय मी.
त्या शुगर केस बघ गेली ती तिथे.
हो तुझे पण रे. बाकी वहिनी चहा भारी आहे हा.
हो माझ्या हाताला चवच आहे.
होय
यांची तब्येत बघा खाऊन खाऊन कशी झाली.
हो लय भारी झाला तो.
काम करतो काय तिला अजून माहिती नाही मी.
मग काय बोलणार काय?
हो मी आयती घरात बसून असते ना.
हो हो.
बरं तू जेवणाचा बघ जा.
हो बघते.
बाकी काय धर, काय पुराण आपली सिगरेट बिगरेट काय बोलतोस काय?
नाही नाही रे बाबा बाय.
हा अरे घे रे, लाजू नको.
अरे नको नको नको, तू आपलं बघ ते.
अरे घे. अरे काय लाजून कुठं जाणार आहे?
अरे बायकोच्या पुढ्यात काय रे, नको धंदे नको ते. ते आपलं गपचूप आपलं ठीक आहे, गपचूप गपचूप.
अरे घे चल. अरे काय एकदाच मरू धर चल, काय होणार आहे? अरे इजाळ पण कांदा पण झाला.
अरे ते हे नको, ते हे करू नको, हे बेकार आहे ते शरीराला.
अरे हो, अरे हो ते झालंच रे. चल आता तू बोललास ना ठेवतो, कशाला भेटू उगीच आपली.
जरा बस जरा गप्पा गोष्टी मारूया जरा आपण.
हो हो अरे लय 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 गरमी आहे ना, गरमीचा दिवस रे. बाकी घर वगैरे चांगलं बांधलंस रे?
अरे घर म्हणजे आता काय तुला सांगू आता, गरमी आता आपल्या पहिले जुनी नाही ना, पहिले जुन्या तर स्वस्त होती रे.
हो नाही चाललाय माझा प्लॅनिंग चालला आता इकडे गावाला पण जरा घर बीर बांधायचंय. आता तोडलेलं आहे पहिले जरा थोडा.
अरे आता कुठं पाणी आहे काय?
अरे तेच पाण्याचा वैताग आलाय.
पाणी आलं नाही आता घर मोडतो काय आता? हे टायमिंग आहे का?
अरे हो आता आम्हाला माहिती आहे काय तुमच्याकडे पाणी किती आहे, तर आम्ही नुसतं मुंबईला असताव.
अरे मुंबईत तुम्ही असता खरं, पण इकडं अरे पाणी भरायचं काय हाल होता तुला माहिती आहे काय?
हो तर झालंच रे, म्हणून तर आम्ही बायकांना इकडे ठेवीत नाही ना. म्हणून आज आजकाल बायका काय म्हणतात, मुंबईचा पोरगा आहे काय, मुंबईचा पोरगा आहे काय?
चांगला.
मग आजकाल काय पोरी म्हणतात, मुंबईला आहे काय, रूम आहे काय? अरे काय तुला सांगू, परवा पोरगीचं लग्न पण केलं मुंबईला.
अरे मुंबईत मुंबईत म्हणता तुम्ही, अरे पण त्या आमचा बाथरूम आहे तेवढा त्या रूम तरी असतात काय तुमच्या मुंबईत?
हो ते तर झालंच रे, ते तर झालं तरी नाही रे, आता काय करणार, चालून घ्यायला तर पाहिजे.
अरे सांगता मोठे पण मुंबईचा.
हो हो मुंबईचं काय आता करणार, तुम्हाला काय माहिती आम्ही काय खाता होतो. तुम्ही इकडे काजू तरी खाता वाय, आंब फणस.
अरे माझा मुलगा पण अजून आलाय ना कॉलेजवरून.
होय का? आता मोठा झाला असेल मुलगा तुझा.
तो मोठा म्हणजे आता चिपळूण टाकलाय, डीबीजीला टाकलाय.
हा लहान होय काय, चांगलं बांधलं. आता इकडे लहानपण.
आता पण काय सांगितलं होतं त्याला?
अरे डीबीला टाकला. अरे पण शिक्षण, अरे ते ते आहे ना, तो पहिल्यापासूनच कसा मोठा एकदम म्हणतो, पप्पा माझ्या पायावर उभंच राहायचं मला.
हा. हो. हा.
मग आम्ही काय म्हणणार, बाबा तू शिक बाबा, तू काय शिकतोस का?
नाही, बरोबर आहे रे. आत- आत- आत्ताच्या काळात हे शिक्षण पाहिजे आता.
शिक्षण पाहिजे मग.
हो हो, नाहीतर आजकाल कुठं नोकऱ्या पण नाही चांगल्या भेटत. आता आपलं जॉब पहिल्यापासून आहेत म्हणून.
हो हो.
मग आपली तेव्हा शिकायची ताकद पण नव्हती. हा, आपल्या बाबांनी काहीतरी शिकवली आणि आपण स्वतः शिकलेलं. मग आताच्या पोराला शिकवून पण शाळेत जात नाही, सली इकडे राहतात, तिकडे राहतात, इकडे पळतात.
अरे ते आता कसं आहे, आता कॉलेजला पोरं जातात, पण ते कॉलेजमध्ये शिरतात काहीतरी.
हो. आता काय वया घेणार, तिकडे पोरी दिसतायत राहायला हवं बाबा, इकडे पोरी दिसतायत राहायला हवा. ती बघ, ती बघ, ती बघ, बघते बघ, माझ्याकडे नको बघू रे. काय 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 बोलणार, ती बघ माझ्याकडे बघते, ती बघ.
काय बोलतो?
काय बोलणार आता यांना.
हो पप्पा, कुठे तुम्ही?
हा बघ,
आला आला वाटतं कॉलेजला.
टायमिंग मग टायमिंग टायमिंग आपल्या या.
पप्पा, काय काका, मग कधी आलात?
हाय म्हणते. आत्ताच आलो.
हो तुम्ही एकटेच?
एकटेच तर काय, आता काय संघाच्या बायकोला घेऊन येणार?
ओ काकींना तरी आणायचं बरोबर.
कसं आणू काय ते गाडीत आणि परत इथून गाडी पकडायची म्हातारी, तुला माहिती नाही कसं आहे ते. एक तर ऊन असतं का, कसं आणणार मुलगा गर्दी.
कोण काकी कुठे येईल? ती ट्रेन मध्ये आली, गर्दी गावली, ती पाय सुचले तिथं असलं जायला झाली.
अहो काकींना आणलं नाही तर नाही, पण त्या सोनाला तरी आणायचं बरोबर.
अरे बाबा तुला काय सांगू, तुला दिलेली वचन, पण बाबा तू काय काळजी करू नको.
सोना,
पण मी माझ्या सोनाचं लग्न केलं.
अहो त्या सोनामुळे मी आता एवढे दिवस राहिलो इथं,
काय बोलतोस काय?
नाहीतर माझ्या डीबीच्या कॉलेजला दहा बारा पोरी माझ्या हातापाठी लागले.
अरे अरे तुझ्या अरे तुझ्या पप्पानी पण कधी मला सांगितलं नाही.
अरे बंटी, ती सोना कोण रे?
हो सोना म्हणजे ह्यांचीच मुलगी, तुम्हाला अजून काय सांगितलं नाही?
कधी ठरवलं होतं तुम्ही?
हो ठरवलं मग ह्याने ठरवलं या.
पण मला काय काय माहितीच नाही.
अरे हो, मला काय माहिती, खेळता खेळता यांचं झालं तर गबी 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 खेळतानी मला काय माहिती यांचं जमलेलं.
वाट लावली. अरे हे मला काय माहितीच नाही रे.
मग या बियाला जायचं कधी, कर्जाला जायचं कधी, हो मला माहित होतं काय यांचं जमलेलं. एक दिवशी मी बघितली खेळण्याने खेळतानी
म्हणजे लहानपणीच सांगतोस तू, लहानपणीच.
लहानपणीच, तेव्हा मी बोललो, चुकून बोललो रे, अरे दिली तुला पोरगी रे बंटी, कायच्याला काळजी करतोय. नंतर माझ्या लक्षात आलं, आता हा बोलायला लक्षात आलं, अरे ह्याला पोरगी द्यायची होती.
बरं ते राहू दे, तुमचं चहा पाण्याचं काय झालं का नाही?
हा. हो झाला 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 झाला.
चहा वगैरे झाली सर्व. बरं, हे वर्षा कुठे गेली? ए वर्षा,
काय हो? आले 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 आले.
काय करतेस काय अजून?
हो तिला बोलू नका, आणखीन काहीतरी मध्ये बोलायला आणखीन ती.
काय रे बोलतोय?
अरे बुवा, ती पहिल्यापासून तुला कशी आहे ती माहिती आहे ना?
हो मीच तिला कंटाळलो तर काय सांगणार तुम्हाला.
कशाला हाक मारलीस?
बरं आलो आलो. ओ बाबा, तुम्ही कशाला आलात मध्ये?
का अडचण झाली तुला?
अडचण नाही, मी इथं पाहुणे आले आहेत माझ्याकडे घरी.
अरे आले तर काय झालं?
पण तुम्ही मध्ये कशा लोडबोड करताय? सरळ बसा ना का कोपऱ्यात.
बसतो बा बसतो.
या म्हाताऱ्याला ना कोण आलं कोण गेलं याचं काहीच नाही, कुठे पण घाण करून ठेवायची.
अगं तू काय
आणि बोलले की तुम तुम्हाला माझंच तोंड दिसतं ना,
एक काम कर, तू तू त्याला तर एक डबा दे थुकायला.
ते तुम्ही दिलं तर काय होतंय?
अरे डबा देण्यापेक्षा मला कुठं नेऊन सोडा तरी.
तेच तेच करायचे आता तुम्हाला. तुमचे लय नाटकं चालली ती नेहमीची.
हो म्हातारे बाबा, तुम्ही इकडे बसा, ह्या साईडला बसा इकडे.
हे म्हणते तुका बोल, तू बोलू नको.
अरे कशाला भांडण करता वाय तुम्ही, कशाला भांडण करता वाय? काय झालं काय एवढं?
अरे बुवा, यांची नेहमीच कटकट, ऑफिस मध्येच त्या बॉसची कटकट, घरी आल्यावर यांची कटकट, इकडे आता देव हे ब- दिनू हे आण ते आण, प्रत्येक वेळी त्यांची नाटकं असतात.
हो ते तर हो ते तर झालंच रे. तुला एक सांगतो, तू काय एवढी ही काय करू नको, तर कशाला टेन्शन घेतोस? माझ्यासारखं कर.
काय काय तू काय एवढं?
एक तुला उपाय देतोय तसं करणार असतास तर मला सांग, नाहीतर मग माझ्यावर दोष ठेवू नका तुम्ही.
नाही नाही, सांग तू मला, तुम्ही करणारच. नाही नाही, तुझ्यावर दोष ठेवीत नाही रे, पण तू मला मार्ग तरी काहीतरी सांग काय करायचं.
बघ तुला एक सांगतो, मार्ग चांगला आहे, मार्ग चांगला आहे.
मग कंटाळा आला या म्हाताऱ्याचा.
हो हो मार्ग चांगला आहे, तू चांगला जीवा जीवाशी. मी बघ आजपर्यंत कसा जगतोय तो ऐश मध्ये. तुला एक सांगतो, अरे ह्यांना आहे ना, माझ्या वडिलांना आहे ना, माझ्या आई वडिलांना मी अनाथ आश्रमात सोडून आलो.
सांग ना.
आता बघ कसा मोकलिक मध्ये राहतोय आणि मोकलिक मध्ये खातोय.
काय बोलतोस?
हो
म्हणजे चांगला सल्ला द्यायलाच ना रे तू.
अरे मी मित्रा, अरे चांगला सल्ला दिला.
हा बघ, अरे काय यांचा औषध आता खर्च, हे खर्च तो खर्च करा, आता ऐश मध्ये जिंकतोय ना.
अरे मला एवढे दिवस काय सुचलंच नाही.
अनाथ आश्रमात टाकले, विषय संपला.
चांग- मस्त केलंस रे. अरे हे मला अगोदर माहितीच नाही, मग नशीब आलास तू.
मग चालेल चालेल, भेटू मग आपण.
चल.
अहो भाऊ सांगताय तसं करून टाकूया आपण.
नाही नाही, तेच करायचं आता.
चला येतो बंटे, येतो.
नाही म्हाताऱ्याची किटकिट नको सारखी सारखी.
हो या या या.
हो बाबा, आता पाय दुखतायत, मागाशी पाय नव्हते दुखत.
अरे बा काय सांगू तुला मी, मला कंटाळलायस ना तू.
कंटाळा नाही म्हणजे नेहमी नेहमी तुमची नाटकं चालतात. नेहमी हे आणा ते करा, प्रत्येक वेळी घाण किती करता, घरी पाहुणे आले समजत नाही, काय नाही समजत तुम्हाला.
जावा जावा एका कोपऱ्यात बसा इथं खाली.
बसा इथं खाली, हलायचं नाही इथून.
हो म्हाताऱ्या बाबांनो, हे कुठल्या गावात सून आणली हो तुम्ही?
ए बंटी, कुणाला बोलतोस तू?
सांग सांग तुझ्या आईशीला समजून सांग.
काय तुम्ही नाकवाला तुम्ही चढवू नका काही.
काय बरोबर बोलतोय तो.
काय बरोबर बोलतोय तो? तुम्ही करताय ते बरोबर आहे, पण याचं बरोबर आहे.
म्हणजे माझी अडचण झाली तुम्हाला,
हो हो, अडचण झाले म्हणजे झाले. काय बोलायचं तुम्हाला बोला.
नेऊन द्या मला, टाका कुठेतरी.
तुमचा मित्र एक आला होता, तो काय सांगून गेला असेल तुम्हाला.
अरे बा तुया मला काय नाही सांगितलं.
उठा आता, उठा इथून. झालं काय तुमचं?
अरे काय झालं काय?
प्रत्येक वेळी तुमची नाटकं असतात. या इकडे, इकडे या, या साईडला या. बंटी, तू याला काय सांगितलं होतं?
अहो मी कुठं काय सांगितलं त्यांना?
सांगितलं म्हणजे ते तुझ्यावर कसा विश्वास ठेवतात?
अहो मी त्यांना काय सांगितलेलंच नाही.
अरे बाबा रागू नको त्याच्यावर, रागू नको.
काय रागवू नको?
अरे तो चांगला बोलतोय.
बंटी, तू उलट बोलतोस.
अहो मी पप्पा लहान नाही आता.
काय लहान नाही? प्रत्येक वेळी तू पण मध्ये मध्ये बोलतोस. बंटी, तू कॉलेजमध्ये जातोस ना? मग कॉलेजमध्ये जातोस आणि हे आम्हाला उलट बोलतोस तू परत.
पप्पा ही तुमची नेहमीचीच कटकट आहे.
काय नेहमीची कटकट आहे आमची?
ह्या कटकट कटकटीला मी आता कंटाळलोय.
काय कंटाळलास तू एवढा?
आणि ह्या ह्या कंटाळल्या ह्या कंटाळल्या आणि मी तुम्हाला कधी म्हातारा होतोय ना तेच पाहतोय आता.
बंटी, एक शब्द बोलू नकोस पुढे. तुझी नेहमीचीच कटकट आहे ही, बोलतोस ना?
आणि तुम्हाला पण मी अनाथ आश्रमातच टाकणार.
बंटी, कॉलेजमध्ये हेच शिकवतात का तुला?
हे कॉलेजमध्ये नाही शिकवलं, हे मी तुमच्याकडूनच शिकलोय.
गप्पा बस, पुढे बोलू नकोस.
बरोबर आहे बंटी तुझं. अरे दिनू, या तुझा बाप आज म्हातारा झाला, उद्या तू पण म्हातारा होणार आहेस. अरे बाप बाप म्हणजे आबाळ असतं, पायाखालची जमीन असते, तू त्यांना सांभाळून घेऊ शकत नाही.
सुभानिया, सांग सांग जरा समजून सांग जरा.
अरे हो, मी त्याच्यासाठीच आलोय खास.
अरे काय सांगू तुला, किती मी त्रास काढतोय. नाही मला अन्न नाही पाणी. अरे परवा डॉक्टर तिकडे डॉक्टर तिकडे घेऊन जायला मला कोण तयार नाही.
दिनू, तू बरोबर करतोयस, तुझ्या बापाला अद्दल शिकवलीच पाहिजे तू.
तुम्हीच त्यांना समजावा आता.
बाबा, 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 चुकलो मी, चुकलो मी.
राहू दे, राहू दे बाबा, राहू दे,
आता नाही बोलताय परत तुम्हाला. बाबा,
राहू दे दिनू, दिनू उठ उठ, राहू दे, तुला माफ करतो.
हो चुको चुको ते मी तुम्हाला बोलतो. नाही बोलणार होतो बाबा.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे, तुला माफ करतो. एवढं मनावर घेऊ नको रे.
परत माझी बायकोने काय भरले बाबा, असं परत नाही बोलणार तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, तुला मी माफ करतो.
दिनू, तू नुसता चुकला नाही, इथल्या मंडळींना सुद्धा तू सांग तू काय मोठी घोडचूक करत होतास ते.
हो हो, सांगतो मी माझी चूक काय आहे ती. रसिक मायबाप हो, आज आपल्या समाजात असे प्रसंग बरेच घडत असतात. आपल्या कुटुंबामध्ये आणि इतर काही.
गोष्टीमध्ये. पण आज माझे काम मित्राने माझे कान भरले आणि आपल्या बायकोच्या नाद ह्यापायी मी असे विचार घेतला मी. पण असे असा प्रसंग आपल्या कुटुंब कुटुंबामध्ये परत घडू नये हाच संदेश तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवायचा होता. आणि एवढे बोलून मी आमचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.